तर कोल्हापूरच्या नांदणी मठातल्या Mahadevi हत्तीणीला वनतारामध्ये घेऊन जात असताना तरुणांनी पोलिसांना विरोध करत दगडफेक केली होती. यामध्ये पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड झाली आणि त्यानंतर सुमारे 140 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या सगळ्यांची जामिनावर सुटका झाली आहे. कोल्हापुरातील नांदणी गावामध्ये मठातील Mahadevi हत्तीला गुजरातमधील वनतारामध्ये स्थलांतरित करायला स्थानिक लोकांचा विरोध होता. यावेळी हत्तीला घेऊन जात असताना जमावानं पोलिसांवर दगडफेक केली होती. दरम्यान या संदर्भात satej patil आणि bachchu kadu यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मला वाटतं याच्यावर गेले 15-20 दिवस झालं प्रचंड वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणून राज्य शासन यामध्ये लक्ष घातलं गरजेचं आहे. राज्य शासनानं एक निर्णायक भूमिका घेणं गरजेचं आहे. लोकभावनेचा आदर करून तो परत त्या ठिकाणी ती हत्तीनी मठामध्ये मिळाली पाहिजे, अशी साधारणपणे सर्वसामान्य आमची लोकांची अपेक्षा आहे.
ते डुकरं शेतकऱ्याले आणि हत्ती अंबानीले. जसा पैसा आहे तसा तसा प्राणी आहे. त्या डुकरं घेऊन जा ना म्हणा अंबानीला, इतका सेवक आहे तर त्याला. आम्ही 2000 डुकरं देतो.